डोंबिवलीत 7 वर्षीय मुलाचे अपहरण, पोलिसांनी शहापूरहून केली मुलाची सुटका. डोंबिवलीत एका रिक्षा चालकाने 7 वर्षीय मुलाचे 3 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मानपाडा पोलिसांनी तातडीने 5 पथके तयार करून अवघ्या 3.5 तासात शहापूर येथून मुलाची सुटका केली. या प्रकरणी 4 जणांना ताब्यात घेण्यात आले असून यापैकी 2 आरोपी अल्पवयीन असून पुढील तपास मानपाडा पोलीस करत आहेत.
आज सकाळची घटना आहे. रिजन्सी अनंतम या ठिकाणी श्री महेश भोईर यांच्या 7 वर्षाच्या मुलाचं अपहरण झाल्याची माहिती आम्हाला सकाळी 9:15 9:30च्या दरम्यान मिळाली पोलीस स्टेशनला. सदरची घटना माहिती मिळाल्यानंतर आमच्या police station senior PI Kadbane आणि सर्व टीम्स या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचल्या. इतरही पोलीस स्टेशनचे आम्ही DB पथकं त्या ठिकाणी बोलवली आणि जवळजवळ आमच्या 7 ते 8 टीम ह्या सर्व ह्याच्यावरती अपहरणाच्या प्रकरणावरती तपास करत होते. त्या तपासामध्ये ज्या रिक्षा चालकाबरोबर सदर मुलामध्ये स्कूलला सोडण्याकरता 7:30 वाजता त्याला घेऊन गेले होते, त्याच रिक्षा चालकावरती आमचा डाऊट होता. नंतर त्याची चौकशी आणि इतरही आमच्या टेक्निकल ॲनालिसिसमधून आम्हाला सदरच्या रिक्षा चालकानेच त्या मुलाला घेऊन गेल्याबाबतची आम्हाला खात्रीलायक माहिती समजली आणि घटना 9:30 वाजता घडली होती आणि 12 वाजता दरम्यान सदर मुलगा आम्हाला शहापूर नाशिक हायवेवरती या ठिकाणी असल्याबाबतची माहिती मिळाल्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी गेली आणि 3.5 तासामध्ये अपहरण केलेल्या 7 वर्षाचा मुलगा आणि त्याबरोबर असणारे आरोपी यांना 12 वाजेच्या दरम्यान आमच्या टीमने शहापूर पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आत्तापर्यंत या सदरच्या गुन्ह्यामध्ये 2 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. अजूनही 2 अल्पवयीन मुलांना आमच्या टीमने ताब्यात घेतलेत आणि इतरही आरोपींचा त्यामध्ये सहभाग असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे. अपहरणकर्त्यांनी यांच्याकडे 2 कोटी रुपयाची खंडणी प्राथमिक 2 कोटी रुपये त्यांच्याकडे मागणी केली गेली होती आणि 2 कोटी रुपये द्या आणि तुमच्या मुलाला घेऊन जा अशा प्रकारचं त्यांना फोन कॉल सकाळी आल्यानंतर सदरचा प्रकार झालेला आहे. आरोपी त्याच्यामधले 2 जे आहेत ते ओळखीचे आहेत आणि इतरही त्यामध्ये आरोपीचा सहभाग आहे. ते याच परिसरातील म्हणजे मानपाडा हद्दीमधीलच इतर गावामधील असल्याबाबतची माहिती आहे. त्याबद्दलची आमच्या टीम्स त्यांच्या पाठीमागं आहेत आणि आत्तापर्यंत 2 मेजर आणि 2 अल्पवयीन मुलांना त्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेला आहे.
मी सर्वप्रथम पोलीस प्रशासनाचा धन्यवाद करतो. मी आज त्या साहेबांना फोन केला. साहेबांनी एक FIR किंवा जे कंप्लेंटसुद्धा न नोंदवता त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामाला सुरुवात केली होती आणि त्यांनी 3 तासाच्या आतमध्ये माझ्या मुलाला सुखरूप परत आणलं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.